प्रवाशांच्या सेवेसाठी एस टी महामंडळ विविध योजनांची अंमलबजावणी करते. एस टीला प्रवाशी मिळावे व ज्यादा नफा मिळावा यासाठी बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं हात दाखवा बस थांबवा हे ब्रीद वाक्य अंमलात आणले आहे. मात्र प्रवाशी आणि विद्यार्थिनींनी हात दाखवूनही बस चालक बस थांबवीत नसल्यानं ही ब्रीदवाक्य केवळ नावापुरतेच ठरत आहे. बसमध्ये विद्यार्थ्यांना गाडीत घेण्यास टाळाटाळ करण्याची समस्या खरंच गंभीर आहे. अनेकदा विद्यार्थी शाळेत किंवा घरी जाण्यासाठी बसची वाट बघत असतात, पण काही बस चालक त्यांना गाडीत घेण्यास टाळाटाळ करतात. यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक आणि सामाजिक नुकसान होते. महाराष्ट्रातील सर्व आगार प्रमुखांनी बस चालकांसाठी कठोर नियम आणि दंडसंहिता आखली पाहिजे, जेणेकरून ते विद्यार्थ्यांना गाडीत घेण्यास टाळाटाळ करणार नाहीत.